सध्या सर्वत्र चर्चेत असलेली घटना म्हणजे नर्सरीत शिकणाऱ्या एका लहान मुलाने तिसरीच्या विद्यार्थ्यावर शाळेत गोळी झाडली. होय, ही खळबळ उडवणारी घटना आहे बिहारमधील सुपौल या जिल्ह्यातील. ही धक्कादायक घटना कशी घडली? गोळी झाडणाऱ्या नर्सरीत शिकणाऱ्या एवढ्या लहान मुलाकडे पिस्तूल आली कशी? या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. नमस्कार, मी चैताली, आपण पाहत आहात आपलाआवाज. बिहारमधील सुपौल येथील सेंट जॉन्स बोर्डिंग स्कूलमध्ये नर्सरीच्या 5 वर्षीय विद्यार्थ्याने आपल्याच शाळेतील एका मुलावर गोळी झाडली. या घटनेत मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी सांगितले की नर्सरीतील मुलाने त्याच्या बॅगमध्ये वडिलांचे पिस्तूल हे लपून आणलं होतं. मुलगा शाळेत पोहोचला. प्रार्थनेनंतर सर्व विद्यार्थी वर्गात जात असतानाच विद्यार्थ्याने शाळेच्या बॅगमधून पिस्तूल काढले. यावेळी नकळत त्याच्याकडून पिस्तूलचा ट्रिगर दाबला गेला आणि त्याचवेळी तिसरीत शिकणारा मोहम्मद आसिफ हा विद्यार्थी त्याच्या समोर होता. गोळी मोहम्मद आसिफच्या हाताला लागून गेली. त्याच्या हाताला किरकोळ दुखापत झाली आहे. पिस्तूल घेऊन शाळेत पोहोचलेल्या मुलाचे वडील हे सेंट जॉन्स बोर्डिंग स्कूलमध्येच गार्ड म्हणून कार्यरत आहेत. ही घटना त्रिवेणीगंज नगर परिषद परिसरातील असून या गोळीबारामुळे विद्यार्थ्यांमध्ये सध्या भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या मुलाने गोळीबार का केला असावा याचाच तपास पोलीस करत आहेत. घटनेनंतर शाळेचे संचालक आणि मुख्य आरोपी सध्या फरार आहेत. या घटनेमुळे संतप्त झालेल्या लोकांनी शाळेवर हल्ला केला आहे. संतप्त जमावाने मुख्याध्यापक कार्यालय आणि वर्ग खोल्यांचीही तोडफोड केली आहे. आजच्या डिजिटल युगात बघितलं तर लहान मुले ही मोबाईलमध्ये असणाऱ्या नवनवीन गेम्सच्या आहारी गेले आहेत. कदाचित गेम्सच्या याच नादात हा प्रकार घडला असावा असं पोलिसांचं म्हणणं आहे. तरी पालकांनी देखील अशा घटना घडू नये यासाठी आपल्या पाल्यांकडे कटाक्षानं लक्ष देणं हे तेवढंच गरजेचं आहे. धन्यवाद.